मस्त असा गावरान भेंडीचा ठेचा तयार आहे. बघू शकता किती मस्त झालेला आहे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहे मस्त असा भेंडीचा ठेचा. तर त्यासाठी मी 10-12 भेंड्या घेतलेल्या आहेत स्वच्छ धुवून, कोथिंबीर घेतली आहे, 10-15 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता सगळ्यात पहिलं भेंडी धुवून घेतलेली होती, तर आता याच्या पाठीमागचं आणि पुढचं शेंडा काढून घेतलेला आहे आणि अशी उभी कापून घ्यायची आहे भेंडी, मध्ये 4 फाक मारून घ्यायच्या आहेत आणि जेवढं होईल तेवढं बारीक कट करून घ्यायची आहे भेंडी. तर बघू शकता असं कापून घ्यायचं आहे. तुम्ही ही भेंडी मिक्सरमध्ये फिरवून बी घेऊ शकता किंवा मी भेंडीला भाजून घेऊन खल्लूमध्ये वाटून पण घेऊ शकता. तर हे असं कापून घेत आहे मी बारीक, मला असं सोपं वाटतंय म्हणून मी असंच कापून घेतलेलं आहे. तर हे कापून झालेलं आहे. तर आता चला मग करूया पुढची तयारी. इथं तवा ठेवलेला आहे आणि लसूण आणि मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत आणि इकडं कढई ठेवली आहे गरम करायला गॅसवर. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम चांगलं व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे आता आपलं. त्यामध्ये मी लसूण मोठा मोठा ठेचलेला लसूण टाकून घेते आहे. लसूण टाकल्यानंतर याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकून झाल्यानंतर कलरसाठी म्हणून चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. तर हळद टाकून झाल्यानंतर ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये जी भेंडी आपण बारीक कट करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. भेंडी टाकल्यानंतर ह्याला परतत राहायचं आहे, कारण की परतायचं थांबलं तर खाली चिटकते भेंडी आणि काळी पडते, त्यामुळं ह्याला परतत राहायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेते, कारण जेणेकरून ना आपल्या भेंडीला सगळ्या भाजतानाच याला मीठ लागू व्हावं म्हणून. तर आता हे सगळं टाकून झालेलं आहे आणि भेंडी चांगली परतून घ्यायची आहे व्यवस्थित. मीठ टाकल्यानंतर भेंडीला मीठ सगळं लागू झालं पाहिजे. तर आता बघू शकता आपली भेंडी चांगली परतून झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मिरची आणि लसणाचा ठेचा टाकून घेतला आहे थोडासा आणि आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे भेंडीला आणि ठेच्याला. आता व्यवस्थित परतून झालेलं आहे, बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे भेंडीला आपल्या. तर आता याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेतले होते आणि थोडीशी कोथिंबीर टाकून असं मोठं मोठं कूट वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि मोठं मोठं वाटलेलं कूट शेंगदाण्याचं टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे भेंडी. आणि बघू शकता आपली भेंडी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे, खूप छान होते. आणि आता ह्या भेंडीला ना 2 मिनटं प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे.
2 मिनटं ठेवून दिल्यानंतर चांगली आपली भेंडी तयार झालेली आहे. बघू शकता कलर पण छान आलेला आहे आणि सगळं ठेचा आहे एकदम मिक्स झालेला आहे आणि चिकटपणा भेंडीला राहिला नाही आहे बिलकुल. तर आता या 2 मिनटानंतर याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी आणि कोथिंबीर चांगलं मिक्स करून घ्यायची आहे. आता आपला भेंडीचा ठेचा एकदम मस्त असा गावरान पद्धतीनं तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीनं भेंडीचा ठेचा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एक भाकर खाण्याऐवजी 2 भाकरी खाल. तर असा खमंग आणि टेस्टी भेंडीचा ठेचा एकदम मस्त असा तयार झालेला आहे. आपल्या भेंडीचा कलरही किती मस्त राहिलेला आहे बघा, हिरवागार, खूप छान आणि टेस्टी बनते अशा प्रकारची भेंडीचा ठेचा. तर नक्की बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि तुमच्या घरातल्यांना पण आवडेल. तर.